नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुनील जानकर. आज आपण पाहणार आहोत पोलीस भरतीमधील प्रश्न. राधाने तीन हजार सहाशे पन्नास रुपये किमतीची फुले विकली तर तिला शेकडा पंधरा टक्केप्रमाणे किती कमिशन मिळाले? तर पहा, तिला पंधरा टक्के कमिशन मिळाले तर तीन हजार सहाशे पन्नास आपण शंभर टक्के मानू. आता किती टक्के प कमिशन मिळाले त्याला? पंधरा टक्के, म्हणजे पंधरा टक्के आपण काढणार आहोत. ती संख्या आपण एक्स मानू. आता एक्स इक्वल टू तीन हजार सहाशे पन्नास गुणुले पंधरा भागिले शंभर. आता झिरोला झिरो गेला, पाच दोन्ही दहा, पाच त्रिक पंधरा, आता बे के बे वन पॉईंट फाईव्ह. आता तीनशे पासष्ट गुणुले एक पॉईंट फाईव्ह. तर पहा, तीनशे पासष्ट गुणुले पंधरा, पंधरा पाचशे पंच्याहत्तर, पाच एक एक आणि हातच्याला सात, पंधरा सक्क नव्वद, नव्वद आणि सात सत्त्याण्णव, सात एक एक आणि हातच्याला नऊ, पंधरा त्रिक पंचेचाळीस आणि नऊ चोपन्न. आणि पॉईंट आपण एक घर पुढे सरकून देऊ. तर पाचशे सत्तेचाळीस पॉईंट पाच एवढे कमिशन तिला भेटले, म्हणजे पाचशे सत्तेचाळीस पॉईंट पाच म्हणजेच पंधरा टक्के.